तर फायनली आलो आम्ही डोळे दाखवायला. माझे बघू शकता, या डोळ्यांनी मला दिसायचं पूर्ण बंद व्हायला आलं आहे, कारण एवढा मोबाईल बघते, बारा तेरा तास मोबाईल बघते, काय होईल. म्हणूनच आपलं व्लॉगिंग कमी आहे आता. मला की नाही लिफ्टची जाम भीती वाटते पहिल्यापासून, का काय माहीत. ज्यावेळेस पुण्यात पहिल्यांदा आले ना, इंटरव्ह्यूला जाताना लिफ्टमधून जायला लागायचं, म्हणून की नाही मी माणसं यायची वाट बघायची की यांच्यासोबत आपण लिफ्टमधून वरच्या फ्लोअरला जाऊ. एवढी घाबरायची लिफ्टला, मी आत्ताही घाबरते.
तर वरती आल्यावरती इथं पहिलं डोळे चेक करायला सुरुवात करतात हे लोकं. आणि बेसिक चेकअप असतं यांचं. माझं याच्या अगोदर लासिक लेझर झालं होतं चार वर्षापूर्वी, पण माझं मोबाईलचं मोबाईल बघण्याचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं मला पुन्हा चष्मा लागला. पण दोन तीन दिवस झालं मला एका डोळ्यानी फार म्हणजे फार कमी आलं आहे दिसणं, एकदम असं काळपट दिसायला लागलं आहे. आणि दरवेळेला मी असं ठरवून ठरवते की रेटिना चेक करायला जायचं जायचं, आणि काहीतरी ना अंशा पप्पांचं ना अंशचं दुखणं निघतं आणि त्यात मग माझं राहून जातं. आणि तसंच माझं गाठीचं पण झालं आहे. मला जर जे गाठ झालं आहे त्यांनी मी सारखी आजारी पडते, त्याचं पण तसंच झालं आहे. शेवटी झालं माझं चेकअप करून आणि नंतर अंशचे पप्पा म्हणाले की थोडंसं शॉपिंग कर बाई, थोडंसं सामान खरेदी कर आमच्यासाठी, नाश्त्याला काहीतरी घे. तर म्हटलं चला स्टार बाजारमधनं घेऊयाच आता काहीतरी. मग थोडंसं हँडवॉश घेणार घ्यायचं होतं. त्यानंतर ह्या लोक दोघांसाठी बिस्किट वगैरे घेतले, केचप वगैरे घेतले, कारण ह्या लोक दोघांना बिस्किट आणि केचप खूप आवडतात, अजिबात ऐकत नाहीत माझं हे.
खूप वैताग आला, कारण थंडी आहे एवढी बाहेर आणि मला अंशा पप्पाने हॉस्पिटलमध्ये तिथंच सोडलं आणि जा रिक्षाने म्हटले तर तीन रिक्षा चेंज करावे लागतात घरी येईपर्यंत. मला एवढी थकले की नाही, अतिशय म्हणजे कंटाळा आला त्यात. आणि डोळ्याच्या डॉक्टरकडे गेले होते, त्यामुळं त्यांनी डोळ्यात ड्रॉप घातले होते, मला ते दिसत नव्हतं, सरळ ब्लर दिसत होतं घरी येईपर्यंत. अजूनही ब्लरच दिसतं, व्यवस्थित दिसत नाही आहे. तर म्हटलं पण आपण यूट्यूबवरती एक दिवस आड हा व्हिडिओ टाकायचाच आहे, अपलोड करायचाच आहे, त्यामुळं त्याच्यात काही मागं पुढं झालं नाही पाहिजे, कारण आपल्याला आता करिअर यूट्यूबलाच करायचं आहे, आता पर्याय नाही आपल्याकडे. आपण एवढ्या मेहनतीनं चॅनल पुरं सु सुरू केलं आहे, पुढं नेलं आहे, कसं अर्धवट सोडायचं आपलं. असंही या ऑफिसचं काम बंदच होणार आहे, तर कुठं नाही कुठेतरी सुरुवात करूया आपण नवीन. आणि डोळ्यांना त्रास कशाने झाला सांगते. मी एवढा मोबाईल बघते बारा तेरा तास, तर त्यामुळं माझ्या डोळ्यांचा त्रास व्हायला लागला, वाढला त्रास. आणि आता रेटिना चेक करून घ्यायचं आहे, तर मी घेतलंच नाही चेक करून रेटिना. काल तर मला अजिबात मोबाईलकडे मला बघवलंच जात नव्हतं. तर इथून पुढं आपलं dailyvlog असेच येत राहतील, जिथं चुकल तिथं नक्की सांगा. आणि हो, तुमच्या कमेंट्सची खूप गरज आहे की काय चुकतंय किंवा काय बरोबर आहे. तर आतापर्यंत जेवढा सपोर्ट केला तसा सपोर्ट आता इथून पुढे पण करा. आणि हो, हे हा मुद्दा म्हणून वैताग देतोय मला, आगाऊ झालाय बघायचंय. असं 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 वैताग देतो. सगळे आता म्हणणार तर अंशू आगाव आहे, म्हणू दे अंशू आगाव आहे म्हणणार तर सगळे.
काय फोडा
हां, तर इथून पुढे dailyvlog येतीलच आपले. आणि सगळ्या सगळ्या स्त्रियांना सांगायचं आहे की प्लीज स्वतःकडं पण तितकंच लक्ष द्या, कारण मी हे नाही केलं कधीच.
फोडायची नाही पिल्यांना
मी कायम ह्या दोघांचे दुखणे काढत बसले आणि स्वतःकडे अजिबात लक्ष दिलं नाही. आणि मी स्वतःकडे काय करायचं म्हटलं किंवा स्वतः डॉक्टरकडे वगैरे जायचं म्हटलं की हे दोघं आजारी असायचे, कायम असंच असायचं. तर मी लक्षच दिलं नाही. असं करत करत एक वर्ष घालव घालवलं आणि हे आता माझ्या डोळ्यांचं अति वाढलं,
आपण डोळ्यांना जायला ते हॉस्पिटल.
खूप आगाऊ झालं. त्यामुळे सगळ्यांनी पहिलं स्वतःकडे लक्ष द्या, कारण तुम्ही ठीक आहात तर तुमचं कुटुंब ठीक आहे.
पण पण.
आणि चला मग चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. चला बाय बाय.